तिर्थपुरी आणि परिसरातील जमलेल्या सगळ्या बांधवांना मानाचा जय शिवराय. श्री डिजिटलचा आज शुभारंभ झाला, सगळ्याच्या साक्षीनं त्यांना मनापासून शुभेच्छा. त्यांच्या व्यवसायामध्ये प्रचंड प्रगती हो ही सगळ्या समाज बांधवांच्या वतीनं शुभेच्छा. आता हे आरक्षणाचं व्यासपीठ नाही बोलायला, आणि तुम्ही तर उन्हात बसलात लय वेळेस. आणि ते याच्यासाठी तिथं थांबलो की सर्वोच्च न्यायालयाचे वकील आणि ते सगळेजण लाईव्ह कार्यक्रम होता म्हणून थांबलो नाही. तुम्हाला उन्हात बसावं ह्या भावनेचा मी नाही. हे गरजेचं थोडंसं तेव्हा अर्धा घंटा थोडा गरजेचा होता. काल आपल्या घोषणा झाल्यापासून लय कामाला लागले, त्याचे तुटून पळायला लागले. कारण मराठीमध्ये गावात येऊ नको. मग ते सगळे झाले. काय काय गावाने तर असं झाले, सगळ्या जाती धर्माचे लोक एक झाले. मी रात्री बघितलं चॅनलवर, सगळेजण म्हणतात गोरगरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, आमच्या गावात येऊ नको. डायरेक्ट काय चुकीचं नाही करायला आपण. आपण त्यांना आपलं मानलं म्हणून त्यांना मोठं केलं. आज आपल्या लेकरावर वेळ आली तर त्यांनी आपल्याला आपलं मानलं पाहिजे का नाही मानलं पाहिजे? आपण एकमेकाला ओबीसी बांधव असन, मराठा बांधव असन, दलित बांधव असन, धनगर बांधव असन, मुस्लिम बांधव असन, एकमेकाला जर अडीअडचणी आल्या तर सुखदुःखात धावून जातो आपण. मग आज जर एखाद्याच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरावर वेळ आली अस तर मदत करायला हरकत काय? तर त्यांनी विरोध करायला सुरू केला. मग आपण काय चुकीचा निर्णय घेतलाय? आम्ही जर तुम्हाला मोठं केलं, आपलं मानू, आणि तुम्ही आम्हाला आता आपलं मानायला तयार नाहीत, मग आमच्या गावात यायचं कशाला तुम्हाला? आम्ही तुमच्या गावात येणार नाही, तुमच्या दाराला सुद्धा शिवणार नाही, तुम्ही आमच्या दाराला शिवायचं नाही. आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून एक परत माहिती मिळाली की राजकीय पक्षांचे लोक सगळे राजीनामे द्यायला लागले. माझ्या मतानं त्यांची काही चूक नाही. ते याच्यासाठी राजीनामे द्यायलेत की त्या पक्षात ते हे आपलेत म्हणून होते. आज त्यांना वाटायलाच तयार नाहीत की हे आपले, त्यांच्या लेकराचं कल्याण होईना आरक्षण दे-, देऊन, म्हणून ते राजीनामे द्यायले. त्यात काय गैर आहे? जर तुमच्या लेकरा बाळांचा प्रश्न सोडवताना राजकीय पक्षांचे वरचे नेते जर तुम्हाला मानतच नसले, तुमचाच वापर करून ते जर घेणार असले की आमच्या कामाला या फक्त तुम्ही, हे पद तुम्हाला, पण तुमच्या कामाला आम्ही येणार नाही, असा जर त्याचा अर्थ होणार असला तर मराठ्यांचे लोक राजीनामे ठेवतील कशाला? ते ठेवणारच नाहीत ना, कारण त्यांच्या मुलाबाळाचा प्रश्न आहे. यांनी यांच्या प्रतिष्ठेसाठी चाळीस चाळीस वर्ष यांचे विचार पटत नव्हते, एका रात्रीत एक झाले ते. आणि मग आपल्या लेकरा बाळासाठी आपण काय एक व्हायचं नाही?
इथं कोणाच्या एकाचा स्वार्थ नाही ना, इथं ना माझा स्वार्थ आहे ना तुमचा, इथं घराघरातल्या मराठ्यांच्या पोराचा स्वार्थ आहे. मग स्वतःच्या पोरासाठी आपण नाही लढायचं, कोणी लढायचं? ते तर नको म्हणतात लढायला, ते येत नाहीत. मग आपण चुकीचा निर्णय घेतला नाही, आम्ही तुमच्या दारात येत नाहीत, आम्ही तुमच्या दाराला शिवणार सुद्धा नाही, तुम्ही आमच्या दाराला शिवायचं नाही, अजिबात आमच्या गावात यायचं नाही, तुम्ही आरक्षणच घेऊन यायचं, यायचं तर आरक्षण घेऊन यायचं. आपण सुद्धा सांगितलं चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला काय प्रयत्न करता येईल ते करा. चोवीस तारखेला अंतरवाली सुद्धा यायचं, कारण बोलायचंच नाही आम्हाला काही, काय चर्चा करायची. दोन महिने चर्चाच केली, अभ्यासक पाठवले, तज्ज्ञ पाठवले, सगळ्या बैठका झाल्या, आरक्षण कसं देता येतं, कसं द्यायचं हे सुद्धा त्यांना सांगितलं. आमच्याकडं हजारांनी निवेदनं पडून येत, ओबीसी बांधवांनी दिलेले, मुस्लिम बांधवांनी दिलेले, दलित बांधवांनी, धनगर बांधवांनी दिलेले, हजारांनी. ग्रामीण भागातल्या प्रत्येक ओबीसी बांधवांना, गोरगरिबांना यांना वाटतं की गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे. मग तो का वळवळ करतो एकटा, परत म्हणतो मला लय बोलत येत नाही, म्हणजे तू शहाणा आणि हे येडे आहेत का गाव लेवलवरचे लोक? आज आम्ही एकत्र आहेत. त्या दिवसाचं उदाहरण सांगतो, सभेच्या दिवशी तुम्हाला. यांनी लाईट बंद केली, करोडो लोक होते, पाणी सुद्धा प्यायला मिळालं. ओबीसी बांधवांनी, धनगर बांधवांनी, मुस्लिम बांधवांनी, दलित बांधवांनी विहिरीत उतरून पाणी शिंदलंय आणि पाणी पाजलंय. त्यांची जर आमच्याविषयी वाईट भावना असती, त्यांनी ते पाणी बाहेर काढलं असतं का? हे बी त्याला कळत नाही का? एकटाच रान हाणतो उगा आपलं म्हणून तुला बोलत येत मला. खाली ग्रामीण भागात गाव खेड्यात आमचं प्रेम आहे, त्यांनाही वाटतं गोरगरिबाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आम्ही राहिलोच किती आरक्षण द्यायचं. ते खोटं सांगतो वरचा, ते काय सांगतो माहिती आहे का? तेवढंच सांगतो ना, आता लय वेळ तुम्हाला उन्हात बसेल. ते म्हणतो मराठे जर ओबीसी आरक्षणात आले तर आपल्याला खाली काहीच राहणार नाही. ती गोरगरीब ओबीसी बांधवांना हे समजून सांगत नाही की सत्तर टक्के मराठा आरक्षणात आलेला आहे, फक्त तीस तीसच टक्के मराठा आरक्षणात यायचे राहिले, हे सांगतच नाही. त्या गोरगरीब ओबीसी बांधवाची काहीच चूक नाही. त्यांना असं वाटतं पाच कोटी मराठे जर आरक्षणात आले आपल्याला खाली काही शिल्लक राहणार नाही. आणि त्यांचं हे चूक नाही, हे त्यांचं खरं आहे. पाच कोटी मराठे जर आता आले तर काही राहणार नाही. पण त्यांना हे कोणीच समजून सांगा ना की सत्तर टक्के मराठे ओबीसी आरक्षणात आहेत. ते कसे कसे सांगतो तुम्हाला. विदर्भातला सगळा मराठा ओबीसी आरक्षणात गेला, खानदेशचा सगळा मराठा ओबीसी आरक्षणात गेला, नाशिकचा महसूल पट्टा शेवगावपासून इंदापूरपर्यंत सगळा ओबीसी आरक्षणात आलाय, कोकणचा पठार भाग सगळा आरक्षणात गेला. खाली कोण राहिले मग? उर्वरित महाराष्ट्र आणि मराठवाडा. आम्ही काय पाप केलं तुमचं? पण हे गोरगरीब ओबीसी बांधवाला माहीतच नाही. ते वरून मीडियात बोलतात मराठी आत येऊ नका ओबीसी आरक्षणात, तुम्ही आल्यावर आम्हाला काही राहणार नाही. अरे बाबा हे बी सांग ना की मराठी याच्या आत राहिलेच नाहीत, पाच कोटी आत येणार नाहीत. आधीच सत्तर टक्के मराठी आरक्षणात गेलेत.
आणि हे ज्यावेळेस ग्रामीण भागातल्या ओबीसी बांधवाला समजायला लागलं ना, ते पण आता हिशोब करायला लागलाय, हे खरंय सगळेच मराठे आत गेलेत, मग सरसकट मराठे कुठं आत येणार? मी सरसकटची मागणी करतोय ना, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. सरसकटचा त्यांचा अर्थ आतापर्यंत असा होता पाच कोटी आत येणार आहेत. आता मला सांगा, जर सरसकटची मागणी केली आणि कायदा पारित झाला तर विदर्भातल्या मराठ्यांना आरक्षण आहे, ते का डबल घेणार आहेत का आता? नाही घेणार. खानदेशचे बी नाही घेणार. हे समजून तर सांगितलं पाहिजे का नाही? हे त्यांना कोणी सांगतच नाही. ते वरून फक्त म्हणते सरसकट मराठा आत येऊ नका. सरसकट आत येते राहिलेत कोणचे? सत्तर टक्के मराठा आत गेला. आम्ही काय पाप केलं तुमचं? आम्हाला काय येऊ देणार? तेव्हापासून ग्रामीण भागातल्या ओबीसी बांधवांना वाटायला लागलं गोरगरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे. म्हणजे ते आले सत्तर टक्के, त्यांच्याविषयी काही नाराजी नाही तुमची, आमच्याविषयी काय नाराजी आहे तुमची, आम्हाला आत नको येऊ म्हणायला. म्हणून त्यांच्या विचारात आता परिवर्तन झालंय. त्यांनी आता ठरवलं की गोरगरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे. रात्री मी इतकं चॅनलवर बघितलं की सगळ्या जाती धर्माचे लोक म्हणतात आमच्या गावात येऊ, याच्यात आरक्षण घेऊन. एकतर गावातला वडर समाज बांधवांचा एक बंधू होता, ते ग्रामपंचायतचे काहीतरी सदस्य, एवढी क्लिप व्हायरल झाली तिथं दंड ठोकी ते म्हणते तू गावाचं सोडून ते तू नुसतं फाट्यावरच ये आमच्या गाव तर लय लांब राहिलं म्हणे, तू गावाचं सोडून ते तू नुसता फाट्यावरच ये, मग तू माझ्या संगत गाठी म्हणे तू, मी काय फोडीत असतो तुला माहिती आहे म्हणे, मी क्लिप या मी म्हणत नाही सांगत, तुला माहित नाही म्हणे मी काय फोडीत असतो, तू आता थोबडच फोडीन म्हणे इकडं आला. हे चीड आहे, ही मराठा समाजाची विषयीची त्यांची भावना आहे की त्याही गोरगरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे. मग आता ते खांद्याला खांदा लावून आपल्या उभं राहिलेत म्हणल्यावर त्यांच्यावर अडचण आल्यावर आपण बी उभं राहणार ना, खांद्याला खांदा देऊ, आपण सुद्धा राहायचं. म्हणून जास्तीचा वेळ नाही घेता आता थोडे दिवस राहिले तर मला बोलायचं बी नाही हे दोन दिवस, कारण पंचवीसला जर बसायची वेळ आली तर मला नाही वाटत बसून देतील, कारण त्याच्या आता आरक्षण देतील. राज्यापासून खूप पळायला लागले त्यांनी, आता ते खूपच पळाले. आता रात्री बरेच इमानं लावलेत वाटतं, ते इमानाशिवाय पळतच नाही सध्या ते, असे पाटकून टेकत येत लगेच. मुंबईला निघाले म्हणून तरच अंतरवालीत येते, आम्हाला व्यासपीठावर बसायला आमच्या आधी बसत येत, कसे येते तितके फाटकून आणि कसे नाही त्यांचे त्यांना माहिती. हा त्यांना झोपा आहे ना दादा. मी सांगितलं होतं त्यांना, तुम्ही मराठ्याच्या नादी लागू नका, आम्हाला शांततेत आंदोलन करायचंय, पण शांततेचं युद्ध तुम्हाला परवडणार नाही. मी त्यांना प्रामाणिकपणाने विनंती करून सांगितलं होतं. त्यांना असं अगोदर वाटलं, त्यांनी शंभर एकरमध्ये सभा घ्यायची ठरली, तेव्हा ते म्हणले काही काडी देते, शंभर एकर कुठं भरत असतं का? नंतर दुसऱ्या दोन दिवसानंतर आपण सत्तर एकर वाढील म्हणजे एकशे सत्तर केलं, मग तर खूपच येड्यात काढलं त्यांनी. ते म्हणले ते पागल झालेले. मी जेव्हा वीस किलोमीटरवर लाईन गेली नुसतं तोंडात बोट घातलेलं होतं असं. ते म्हणले कसं काय झालं, इतके मराठी कुठून आले, इतके मराठी कुठून आले. तीच परिस्थिती आता आहे. त्यांनी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. शांततेचे युद्ध म्हणजे त्याचा अर्थ त्यांनी आता समजून घेतला पाहिजे. शांततेत होणारी पण तुम्हाला ते पेलणार बी नाही, झेपणार बी नाही. आता तुम्हाला आताच गावात येऊन द्यायना. अठ्ठावीस तारखेच्या नंतर आता सांगितलेलं आपण तुम्हाला झेपणार नाही. अठ्ठावीस तारखेच्या नंतर तुम्हाला पेलणार नाही. तुम्ही आणखीन बी समजून घ्या आणि आरक्षण द्या, मग तुमची फजितीची. मग मराठी आताच म्हणते तू फाट्यावर येऊन दाखव. चला गुन्हा पडलाय, जास्तीचा वेळ नाही घेणार, पण तयारीला लागा. आपली सुद्धा कसोटी आरक्षण मिळाल्याशिवाय हटायचं नाही. आणि तुमचा मुलगा म्हणून सांगतो, तुम्ही मला बघितलं आता दोन तीन महिने मी हटतच नाही, मी भेटत नाही. माझं हाय काय भ्यायला, माझ्याजवळ बी काही नाही. ते मग ते मग काय करू शकत नाही सध्या, ते मग काय करू शकत नाही. मी मरायला भेट नाही आणि त्यांना भेट बी नाही. माझ्याजवळ काही नाही. माझ्या घरावर सिमेंटाचे पत्रे ते भंगार तर ऐकत नाही. ते काय करणार आहेत मग? हो नाही, आपण खेटाचं ठरलेलं आता त्यांना. पण शांततेत कोणी उद्रेक करू नका, जाळपोळ करू नका, आत्महत्या करू नका. कसं काय आरक्षण मिळत नाही आपण बघू. आपली भाषाला कळत आहे भाऊ त्यांना. तुम्ही बघितलं टीव्हीवर आपला रपका तसा असतो, दानक्यात आला वाजितच मी टप्प्यात आला की सोडितच नाही त्याला. ते तिथून येताना म्हणते येड आहे मला, मला म्हणते येड आहे, त्याला आता पिंगून टाकू. तिथं आलं इथं आलं म्हणजे तिला बेकार आहे, बोलणं देत नाही म्हणे, ते लय निंबार माथ्याचं आहे मला म्हणते. त्यांचे लोक मला सांगत येतात, सगळे काय त्यांचे आहेत का काय? त्यांच्या रातची मुंबईत भाकरी खाताना गप्पा चाला द्या, कसं करायचं काय करायचं. त्यांचेच लोक मला सांगत आहेत, ते म्हणते लय निबार माथ्याचं बाबा, कुणाचं ऐकतच नाही. त्यांना वाटतं कोणी सांगत नाही. आता आमची कसं काय माहिती होती तुम्हाला? कारण तुमचे लोक आमच्यात आहेत ना. तेव्हा आम्ही इकडं काय करतो तेव्हा तुम्हाला माहिती होतं. मग तुम्ही काय करतात आमचे बी तुमच्यात आहेत, काळजी करू नका. तुम्ही काय करता ते बी आम्हाला माहिती होतं. एवढंच भावा विनंती करून सांगतो, अशी संधी मराठ्याला पुन्हा येणार नाही. सर्कल वाईज आंदोलन उभा करायचे सगळे, सर्कल वाईज सगळ्या गावात तिथं घरातून एका माणसाने येऊन बसायचं, डेली हटायचंच नाही. नाही तुम्ही म्हणता मी आता येतो माघारी बैल सोडून, हा हा बैल फेल काय नाही. आता आता मराठ्यांच्या लेकराला आरक्षण द्यायचं, एक पॉईंट ठरवायचा, सर्कल किंवा जे मोठं गाव असेल तिथं आसपासच्या त्या सर्कलमध्ये जेवढे गाव येतील तेवढ्या गावात तिथे येऊन बसायचं. सध्या घरातून एक, अठ्ठावीसच्या नंतर आणखी सांगू काय करायचं. एकदा सगळं सांगितलं ते सावध नाही म्हणून त्यांना कळून देत नाही डाव काय टाकायचं, ते कळून देते का डाव टाकेलेली? आपणही कळून द्यायचे, आपण मराठ्याचे. त्यांना वाटलं आपल्याजवळ डाव कमीत कमी त्यांच्यापेक्षा जास्त आहेत आपल्याजवळ.
त्यामुळे आपण तुम्ही आता प्रत्येक घरातून एक सध्या बसायला सुरू करा, म्हणजे कधी बी हजार दोन हजार लोक बसले दिसले पाहिजे. रातचे दिवसा एका एका गावात जेव घाला त्यांना, का फरक नाही पडत. एका गावाचा नंबर लावायचा असतो हा नंबर, मग जर पंचवीस गाव एका सरकारमध्ये झाला त्याचा पंचवीस दिवसात नंबर यायला लागला. त्यामुळे सध्या ही हातात घ्या, हे मशाल रॅलीचे सव्वीस तारखेला सगळ्या परिसरातून एक माणूस घरी नाही राहिला पाहिजे त्या दिवशी. तीर्थपुरीची रॅली बघू, सरकार कमीत कमी म्हणलं पाहिजे उद्या आरक्षण द्यावं काय सकाळी, एवढी ती रॅली झाली पाहिजे. फक्त उद्रेक जाळ कोण आत्महत्या करू नका. मग संग भावा लढायला कोण आहे मग? तुम्ही जर मरायला लागले लढू आपण, पण मरायचं नाही. हे कसं देत नाहीत ना त्याचं टेन्शनच घेऊ नका. त्यांना जर टेन्शन नसतं ते इतके पळालेच नसते. त्यांना फुल टेन्शन आहे. आता मराठे काय करू शकते? आपलं धनगर बांधवाचं सारखं दुःख नाही. आपल्याला दिले चाळीस दिवस, त्यांना दिलेत पन्नास दिवस. आहे का काही ताळमेळ? त्यांना बी सत्तर वर्षापासून म्हणते, सत्तर वर्षापासून मग सरकार आलं तुला लगेच देतो. आणि ते पडलं की ते पडलेलं म्हणते मग येऊन ते चारच दिवसात देतो. सत्तर वर्ष झाले. आता आपल्याला दिले चाळीस, त्यांना दिलेत पन्नास. त्यांच्या डोक्यातच काय झालंय काही कळाना. समजा जर असं ठरेल, सगळ्यात मोठी जात महाराष्ट्रात मराठीची, नंबर दोनला धनगर बांधवाची, आणि आम्ही दोघं एक आलो, तुम्ही काय करता ना आमचं? त्यांचं डोकंच कम चाला ना, हेच कळा नाही. समजा आता हे दोघांनी ठरेल आणि आम्ही दोघं एक आलो तर तुम्हाला काहीच करता येणार नाही आमचं. आत्ताच तुमची फजिती, आम्ही दोघं एक आलो तर तुमचा विषयच संपला. आम्ही दोघं मिळून नुसतं एक बी घोषणा दिली तुम्ही आपोआप वर उडून जाता. बघू, सावध राहा. आपली कसोटी आहे निवडणुकीसारखी, डोळ्यात तेल घालून म्हणत असतात ना, म्हणतात ना तुमच्यात काहीतरी शेवटची रात्र डोळ्यात तेल घाला. आता तेल नका घालू, काहीच नका राहू, पण जागे राहा. आपल्या आपली सुद्धा कसोटी. सगळ्या गावाची गाव एक व्हा, आपल्याला आरक्षण मिळवायचंय, ते घेतल्याशिवाय सरकारला सुट्टी नाही. शब्द देतो, मेलं तरी हटणार नाही, पण आरक्षणच मिळवणार. जय जिजाऊ, जय शिवराय.
निश्चयाचा महामेरू अखंड स्थितीचा निर्धार.